नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई-अहमदाबाद हायवेवरील धानिवरी येथे अपूर्ण ब्रिजच्या कामामुळे अपघातांचे व वाहतूक कोंडीचे सत्र सुरू. मुंबई-अहमदाबाद हायवे MH 48 वरील डहाणू तालुक्यातील धानिवरी येथे गेल्या 3 महिन्यापासून ब्रिजचे काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे वाहन चालकांना याच पुलामुळे वाहतूक कोंडीचा रोजच सामना करावा लागत आहे. या अपूर्ण पुलामुळे अपघातांचे प्रमाण देखील वाढले आहे. दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी वार शुक्रवार रात्री 8च्या सुमारास एक ट्रक पलटी होऊन भीषण असा अपघात झाला आहे. या अपघातामुळे 4 तासाची वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. गाडीचा नंबर MH 48 Y 3906 असा असून रस्त्याचे काम आणि गाडी उतरत असताना भराव व्यवस्थित नसल्यामुळे वाहन चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले व त्यामुळे हा अपघात घडून आला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही, पण या अपघातामुळे स्थानिक ग्रामस्थांची तसेच वाहक चालकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. रस्त्यावरील खड्डे, सर्व्हिस रस्त्यांची दयनीय स्थिती, ब्रिजचे अपूर्ण बांधकाम तसेच सिमेंट कॉन्क्रीटचे निकृष्ट दर्जाचे अपूर्ण काम असून मातीचा योग्य भराव केला नसल्यामुळे गाड्यांना रस्त्यावरून उतरणे धोक्याचे ठरत आहे. या सर्व कारणांमुळे येथे रोजच वाहन कोंडी सदृश्य परिस्थिती निर्माण होत आहे. तसेच या सर्वांमुळे येथे अपघाताचे प्रमाण वाढले असून यावर प्रशासन पूर्णपणे उदासीन आहे. वाहन कोंडी व अपघात टाळण्यासाठी योग्य त्या सुरक्षांची उपाययोजना करावी व ब्रिजचे काम पूर्ण करावे अशी मागणी ग्रामस्थांनी व संघटनांनी प्रशासनाकडे केली आहे. जर प्रशासनाने योग्य वेळी यावर लक्ष घातले नाही तर संघटना रस्त्यावर उतरून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी रस्ता रोको करतील. म्हणून यावर उपाययोजना म्हणून प्रशासनाने यावर योग्य ती कारवाई करून योग्य ती उपाययोजना आणावी. डहाणू रिपोर्टर सागर पवारची रिपोर्ट.